श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे champashashti. या चंपाषष्ठीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. दोन डिसेंबरपासून मार्गशीर्ष मास सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवही प्रारंभ झाला आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्टीपर्यंत सहा दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा करतात. यंदा champashashti सात डिसेंबरला शनिवारी असणार आहे. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारांपैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून champashashti साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या सहा दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. आता ही champashashti तिथी सहा डिसेंबरला दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी सुरू होत आहे. तर ही षष्ठी तिथी सात डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला सात डिसेंबरला champashashti साजरी करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक धान्यांचे पीठ म्हणजेच ठोंबारा, गव्हाचा रोडगा आणि वांग्याचे भरीत नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. तसेच दिवे ओवाळण्याची देखील पद्धत आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. आता या दिवशी तळी देखील भरली जाते. तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबरे वाटी ठेवावी. तामणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खाली वर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. त्यानंतर त्या तामणामधील भंडारा आपल्याला घराबाहेर उधळायचा आहे. तसेच त्यातील खोबरं देखील आपण बाहेर उधळायचं आहे. नंतर तुम्ही ते खोबरं प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून ग्रहण करू शकता.
आता या दिवशी आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता कुत्र्याला खंडोबाचे वाहन हे मानले जाते. आपण चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. आता या दिवशी आपल्याला आपल्या घराबाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण शिंपडावं. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, ती आपल्या घराबाहेरच राहत असते. आता या दिवशी आपल्याला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत बनवायचं आहे. त्यानंतर तुमच्या इथे जवळपास कुठेही कुत्रा असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे किंवा तुमच्या इथे जर घरामध्ये जर कुत्रा असेल तर त्याला देखील तुम्ही ही वस्तू खाऊ घालू शकता. विशेषतः काळ्या रंगाचा कुत्रा असेल तर तुम्ही त्याला ही भाकर खाऊ घातली तर अतिउत्तम होईल. काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला नाही तर आपल्याला जो कुत्रा मिळेल त्या कुत्र्याला तुम्ही ही भाकर खाऊ घालायची आहे. आता ज्यांना बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत बनवणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी या दिवशी चपाती बनवायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे आणि गूळ आणि चपाती आपण कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता आपण कुत्र्याजवळ जायचं आहे. प्रथम आपण बाजरीची भाकर वांग्याचं भरीत घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. अगदी चिमूटभर हळद टाकली तरी पण चालेल. आपल्या जवळपास असणाऱ्या कुत्र्याला ही बाजरीची भाकर खाऊ घालायची आहे. तसेच कुत्र्याला आपण भंडारा देखील लावायचा आहे. मग आपण जेजुरीवरून भंडारा आणलेला असेल तर तो भंडारा आपल्याला लावायचा आहे. लावत असताना आपण म्हणायचं आहे, येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं आपण म्हणत कुत्र्याला ती हळद लावायची आहे. तसेच आपण ही भाकर खाऊ घालायची आहे. हातातून खाऊ घालणे शक्य असेल तर हातातून द्या आणि हातातून देणे शक्य नसेल तर लांबून जरी आपण ही भाकर कुत्र्याला खाऊ घातली तरी पण चालेल. आता कुत्रा जेव्हा भाकर खात असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की आपली जी काही इच्छा आहे ती आपण मल्हारांना सांगायची आहे. मग कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, आर्थिक टंचाई आहे, गरिबी आहे किंवा मुलांचा आजारपण सतत चालू आहे, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण कुत्र्याजवळ सांगायचं आहे. कारण की खंडोबाचे वाहन हे कुत्रा आहे आणि आपण जे काही कुत्र्याजवळ सांगत असतो ते खंडोबापर्यंत पोहोचत असते आणि आपली इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी आपल्या घरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर तिथे देखील आपण बाजरीची भाकर आणि वांग्याच्या भरिताचा नैवेद्य ठेवायचा आहे. आता खंडोबाचा टाक नसेल तर आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल किंवा महादेवाचा फोटो असेल तर तिथे जरी हा नैवेद्य तुम्ही अर्पण केला तरी पण चालेल, कारण की भोलेनाथांचंच रूप हे खंडोबा आहे. आता आपण जेव्हा कुत्र्याला ही वस्तू खाऊ घालत असतो, आता ती वस्तू खाऊ घातल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही. आपण कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही.
आता कुत्र्याला जेव्हा आपण ही भाकरी खायला घेऊन जात असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही, तसेच येताना देखील आपण कुणासोबतही बोलू नये. त्यानंतर घरी यायचं आहे. आता घरामध्ये देखील आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे नक्कीच दूर होतील. आता आपल्या सर्वांच्याच घरामध्ये भंडारा हा असतोच. मग जेजुरीवरून आणलेला भंडारा असेल किंवा अगदी तो नसेल तर तुम्ही तळी भरलेला भंडारा असेल तो घेऊ शकता किंवा तोही नसेल तर आपण हळकुंड घ्यायचा आहे. हळकुंड मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याची हळद बनवायची आहे. आता ही हळद आपल्याला घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग टाकावं. तसेच एक हिरवी वेलची देखील या दिव्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. दिव्याला फूल व्हायचं आहे. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. या दिव्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि जिथे माता लक्ष्मी असते तिथे भगवान विष्णू देखील असतात. आता आपल्याला काही सेवा करायची आहे तर आपण हळद किंवा भंडारा घ्यायचा आहे. आता हा भंडारा घेतल्यानंतर एका वाटीमध्ये देवापुढे ठेवायचा आहे आणि आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकता. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना भगवान भोलेनाथांजवळ सांगायची आहे, खंडोबाजवळ सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती आपण तिथे व्यक्त करायची आहे. तर आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता आपली ही सेवा करून झाल्यानंतर तो भंडारा आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या सर्व घरामध्ये हा भंडारा शिंपडायचा आहे. घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये हा भंडारा टाकायचा आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आपण हा भंडारा टाकायचा आहे. टाकत असताना देखील आपण येळकोट येळकोट जय मल्हार या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे ती दूर होत असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार देखील होतो. तसेच हा भंडारा आपण आपल्या कपाळाला लावायचा आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील हा भंडारा लावायचा आहे. मग हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा उपाय करून झाल्यानंतर हा भंडारा आपल्याला रात्रभर आपल्या घरामध्येच राहून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा भंडारा तुम्ही उचलायचा आहे किंवा जर उचलणे शक्य नसेल तर हा भंडारा तुम्ही पुसून घेतला तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.